झालं ना आता काही नाही ना?
श्री स्वामी समर्थ. पटापटा बुकिंग करा, सॉरी पटापटा लाईव्ह जॉईन करा. बुकिंग नंबर पिन करत आहे, लवकरात लवकर लाईव्ह जॉईन करायचं आहे. आणि आजच्या लाईव्हला ज्या ज्या ताईंनी गिफ्ट दिले सगळ्यांचे गिफ्ट आजच्या लाईव्हला बघायला मिळतील बरं का. लाईव्हला व्हिडिओ लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. लवकरात लवकर. आता बघा मंदाकिनी ताईंनी गिफ्ट पाठवलंय, तर तुम्ही थोडंसं गेस करा मंदाकिनी ताईंनी काय पाठवलं असेल, थोडंसं गेस करा. हे बघा सुंदर असं गिफ्ट मंदाकिनी ताईंनी पाठवलेलं आहे पाषाणवरून. इथं लिहिलंय बघा शीतल ताईसाठी. हे बघा याच्यावर टायटल कसं दिलंय बघा, शीतल ताईसाठी. तर गेस करा काय गिफ्ट असेल मंदाकिनी ताईंचं. पटापटा लाईव्ह जॉईन करायचं आहे. लाईक सबस्क्राईब हार्ट देत राहा. सोनाली ताई श्री स्वामी समर्थ, ज्योती ताई श्री स्वामी समर्थ, नवनाथ ताई, राखी, सीमा ताई श्री स्वामी समर्थ. गेस करायचंय की ह्याच्यामध्ये काय गिफ्ट असू शकतं. मंदाकिनी ताईंनी गिफ्ट पाठवले, काय असेल सांगा.
हा दाखवते सारिका, थांबा तुम्हाला सारिका दाखवते.
कोण म्हणते बाई सारिका
तुझी मैत्रीण आहे सारिका. कानातली अंगठीच असेल. कानातली अंगठी नाहीये, वेगळंच गिफ्ट आहे. काय सारिका गिफ्ट?
आणि बघितलं पण.
बघा माझ्या आधी आमच्या टीमनेच बघितले. हे बघा गोडबोले, नीलम गोडबोले, हे आमच्या नवीन काकू आहेत बघा. मला वाटतं नेकलेस असेल. एक कडे उघड ग. नेकलेस नाही. लवकर लवकर जॉईन व्हा. ह्याच्यामध्ये काय असेल सांगा. कानातले अंगठी असेल नाही. मंदाकिनी ताई, शीतल ताईसाठी खास गिफ्ट आले बरं का मंदाकिनी ताईंनी. ज्या मंदाकिनी ताई रोज लाईव्ह बघतात. आता ही साडी बघा, आता इंस्टाग्रामवरती एक रील्स टाकले, त्याच्यामध्ये बऱ्याच ताईंनी विचारली गडवाल. तर ह्या गडवाला बरोबर दोन वर्ष पूर्ण झाले. गडवाल साड्या चांगल्या राहतात बरं का, आणि एकदम कॉटनमध्ये असतात, दिसाय पण सुंदर दिसतात. मंगळसूत्र गेस करा काय असेल. एज्युकेशन ब्रासलेट भेटले आज मला, धन्यवाद. धन्यवाद ताई, मनापासून आभार. एक दिवस पूर्ण देवघरात ठेवा, नंतर तुमच्या मुलाला घाला. गेस करा ह्याच्यामध्ये काय असू शकतं. खूप ताईंचं मंगळसूत्र आलं, रेश्मा ताईंचं अंगठी आलं, अजून कोण काय काय सांगतंय बघूया. एक वीस पंचवीस कमेंट आले की आपण ओपन करायचे गिफ्ट.
तुम्हाला काय वाटतं? पचास तोला.
पचास तोला? अयो सारिका म्हणती पचास तोला सोना होगा इसमें, शीतल ताई के लिए भेजा. बघा बघा सारिका इकडे बघ, काय ग सारिका, थांबा तुम्हाला दाखवते कशी बोलती बघा. कसं सारिका? हा
पचास तोला.
पचास तोला. बघा बघा आहे का सारिका किती आगाव बघितलं का, अशी आगाऊपणा करते. मंगळसूत्र काय असेल सांगा, लवकर लवकर सांगा ह्याच्यामध्ये काय असेल. आणि ताई लाईव्ह आले नाहीयेत अजून, मंदाकिनी ताई लाईव्ह नाहीत. सात तास चालणारी agarbatti तीनशे वीस रुपयाला आहे. सारिका ताई, सारिका स्मेल, सारिका स्माइल दे. <laughs> हे सारिका हस, हे बघा सारिका हस. सारिकाची एक बहीण पण सापडली आम्हाला इंस्टाग्राम वरती, तुम्हाला तिची बी रील्स आम्ही कमेंटमध्ये देणार आहे.
नको नको नको.
का हो लव ताई, ती तर हसतच असते नुसती, आहे ना सारिका स्माइल बघ, तुझी स्माइल बघाय सगळे लाईव्ह येतात बघ.
तिला ओरडावं लागतंय ना, हसू नको म्हणायला ओरडावं लागतंय.
हा ती कंट्रोलमध्ये येत नाही. कसं एकदा हसायला लागली की सारिका कंट्रोलमध्ये यायला वेळ लागतो, म्हणजे एक इतकी हसते सारिका की तिला कंट्रोलमध्ये आणायला सुद्धा वेळ लागतो.
एकदा हसायला लागली का.
लवकर लवकर गेस करा काय असू शकतं, तुम्ही सांगा आता काय आहे तर. ज्योतिताई, आमच्या ताईंना विचारते, आमच्या ताई आहेत ना लाईव्ह, त्या सांगतील ना. रेखाताई, ज्योतिताई सांगा सांगा लवकर सांगा.
मंदाकिनी ताईचं गिफ्ट कालच भेटलंय आणि मंदाकिनी ताईने तर लिहिलंय शीतल ताईंसाठी काय असावं सांगा. खूप प्रेमाने गिफ्ट पाठवलंय. आता ओपन करायचं का?
हो.
लवकर लवकर सांगा,
छोटं नवीन बनवलं त्याच्यात.
लवकर लवकर सांगा.
ते पण आणच लागतं.
आली बघा जळणारी बाई आली सरिता.
अजूनच थांब जरा.
काय
लाईव्ह तर येऊ दे आम्हाला व्यवस्थित
<laughs> मग जळ का
हा, चालू नाही केलं तर लागली कधी.
जळायला?
हा.
मग तिचं कामच आहे जळणं. धनलक्ष्मी कुंचन आहे का? उद्या येणार आहे. आहे का कुंचन?
हो, आहे आहे.
आहे आहे ताई या. श्री स्वामी समर्थ आहे. राम दरबार नाही, भगवान प्रभू श्रीरामांची मूर्ती मिळेल कमानी सोबत ताई आहे. मला तर वाटतं मंगळसूत्रच. अरे वा ताई, तुम्ही लय बरोबर ओळखले. तर चला आपण आता ताईंचं कुरिअर ओपन करूया बॉक्स. हे बघा ताई सुंदर असं मंगळसूत्र टाईप मध्ये बघा असा हार पाठवलेला आहे. हे बघा
सरिता, ते पण आण ना.
दादाने दार लावलं.
कसं आहे सांगा लवकर, कारण गिफ्ट पाठवलं बरं मंदाकिनी ताईंनी.
आतून दार लावले आतून.
एक शॉर्ट व्हिडिओ पण बनवलाय ओपनिंगचा मंदाकिनी ताईच्या गिफ्टचा, तो लवकरच आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. बघा सुंदर ताईंनी मंगळसूत्र दिले, मंदाकिनी ताईंनी बघा सुंदर असं मंगळसूत्र गिफ्ट दिलंय. घालून दाखवू,
हम्म.
लाईट लावायची का ताई?
लावली तर बरं होईल.
अंधार पडतो ना चेहऱ्यावर तुमच्या.
लाल.
बायका काही बोलत असतात. बायका म्हणजे कसं, एका बाईची दुश्मन बाई असते ना ताई. जळणाऱ्यांची लई संख्या आहे बरं का. चांगलं काम करा किंवा वाईट काम करा, सगळेच लोक जळतात. आता तुम्हाला या कमेंटवरून कळलंच असेल. आणि बाईचं दुश्मन सर्वात मोठी बाईच असते. कसं दिसतंय सांगा
ओ दार उघडा.
मंदाकिनी ताईचं मंगळसूत्र कसं दिसतंय सांगा. जाऊ द्या ताई, जाऊ द्या. जळतात <laughs> जळतात तेव्हा बरं वाटतं ना ताई. कारण कसं आहे बघा ना, अजून लाईव्ह चालू पण नाही झाला तोपर्यंत निगेटिव्ह बोलायला सुरुवात केली. बघितलं ना, असे असतात जळणारे. त्यामुळे बघा निंदकाचे घर असावे शेजारी.
कळत.
कालच एका ऍडव्होकेट.
हो हो आता मी.
दुखल्या पण
सारिका, ते तिथे ठेव टेबलवर
एक काम कर.
खूप छान रिश्ता.
आणि ते दोन्ही पिन त्याला लाव.
<laughs> Thank you, धन्यवाद ताई.
व्हॉट्सअपला मेसेज मला सगळी माहिती
तर मंदाकिनी ताईंनी सुंदर असं मंगळसूत्र गिफ्ट दिल्याबद्दल मंदाकिनी ताईंचे मनापासून आभार आणि धन्यवाद. स्वामी सेवेतून जोडलेली बघा मैत्रीण आहे मंदाकिनी ताई. खूप कमी वेळामध्ये बघा त्या माझ्या शॉपला एकदाच आले असतील आणि त्यांनी खूप प्रेमाने दिलंय,
धर, धर.
आला परत. ए,
त्यामुळे मी पण बघा घातले. आणि कसं दिसतंय कमेंट करा बरं का.
काय बोलला
लुकिंग सो ब्युटिफुल. धन्यवाद स्वाती ताई. ताई मी स्वाती आहे, तुमचं मंगळसूत्र खूप छान आहे.
काकू? पाणी इकडे चाललंय.
धन्यवाद ताई. तर बघा असं सुंदरसं मंगळसूत्र ताईंनी गिफ्ट दिलेलं आहे बरं का मंदाकिनी ताईंनी, आणि खूप छान वाटलं की एवढं प्रेम आणि एवढी आपुलकी तुमच्यामध्ये आहे.
पाणी पाणी.
कारण कसं असतं माहितीये का, गिफ्ट किती रुपयाचं आहे ह्यापेक्षा देणाऱ्याचे भाव खूप महत्वाचे असतात आणि त्यांनी एवढ्या प्रेमाने दिलंय बस.
बस.
तर बघा एक मंदाकिनी ताईंचं सुंदर असं मंगळसूत्र आहे आणि आज मी तुम्हाला सर्वांच्या समोर ओपनिंग केलं. कसं वाटलं कमेंट करा. लाईव्ह शेअर केला का?
पाठवलंस?
पाठवलं की मंदाकिनी ताईंना पण पाठवा.
पाठव, शेअर कर. फोन कुठं बापू?
ताई मी स्वाती आहे. धन्यवाद स्वाती ताई, छान आहे. ज्योती ताई गोल्डचं नाहीये पण गोल्ड पेक्षा पण ह्याची किंमत खूप आहे. गोल्ड पेक्षा पण किंमत खूप आहे, कारण गोल्ड हे पैशाने विकत घेता येतं आणि प्रेम हे पैशाने विकत घेता येत नाही. त्यामुळं सोन्यापेक्षा गोल्ड पेक्षा हे गिफ्ट माझ्यासाठी खूपच महागाचं आणि महत्वाचं आणि मोलाचं आहे.
नाही पाठवलं.
कारण बघा सोनं पैशाने विकत घेता येतं आणि प्रेम हे आपल्या स्वभावातून, आपल्या आपुलकीतून आणि आपल्या चांगल्या कर्माने ते आपल्याला मिळतं.
कुठं पाठवलं?
त्यामुळे प्रेमाने दिलंय, त्यामुळे प्रेमाची आणि सोन्याची किंमत कधीच होऊ शकत नाही. सोनं पैसे देऊन विकत घेऊ शकतो पण माणसं आणि प्रेम हे पैसे देऊन मिळत नाही. त्यामुळं गोल्ड सोन्यापेक्षा महत्वाचा आहे हा दागिना.
शेअर कर.
केलाय की ताई, काही चुकतंय का? बरोबर आहे की नाही? सोन्यापेक्षा, चांदीपेक्षा, हिऱ्यापेक्षा प्रेमाने दिलेल्या गोष्टी कधी पण खूप अनमोल असतात बरं का. त्याचं मोलमाप किंवा त्याचं कंपॅरिझन सोन्याशी नाही करू शकत. सोनं फक्त पैसे देऊन विकत घेऊ शकतो पण माणसं पैसे देऊन विकत नाही घेऊ शकत. त्यासाठी एकमेकाचं प्रेम किंवा एकमेकाबद्दल आदर, आपुलकी असणं खूप गरजेचं असतं. तर बघा एवढा छान दागिना त्यांनी दिलेला आहे. दागिन्यापेक्षा चांगला अलंकार आहे.
मॅच व्हायला त्याला, मॅच व्हायला.
हा मॅचिंग व्हायला लागले. हा सारिकाला पण द्या बरं का मंदाकिनी ताई एक. ओके नाही मला हार द्या, लग्न करावंच लागतंय. सीमा ताई हो बरोबर आहे. सीमा बाबर ताई, तुमच्या सीमाताईंची मूर्ती होती का?
सुजाता.
नाही नाही सुजाताताईंचं.
सुजाता बाबर. सुंदर दिसते ताई, बरोबर आहे ताई. Thank you ताई, मनापासून आभार. त्यामुळे बघा अगदी गिफ्ट पाच रुपयाचा असो, दहा रुपयाचा असो किंवा दहा लाखाचा असो, शेवटी देणाऱ्याचं मन आणि देणाऱ्याचं प्रेम खूप महत्वाचं असतंय. श्री स्वामी समर्थ ताई खूप छान दिसताय. धन्यवाद ताई, मनापासून आभार.
अनिकेत काय रे बाबा, येणार आहे शिरवळला आम्ही. हो हो अनिकेत, आम्ही येणार आहे शिरवळला. झंझारे तू पिडू नको मला बरं का अनिकेत. नाही बघ आमच्याकडे agarbatti आम्ही आणले सात सात आठ चालणारी. खूप त्रास देतो बघा अनिकेत.
सोळा इंच.
हा सहा इंच agarbatti आहे, मग तुझ्या घरी येत असतोय
सोळा इंच.
सोळा.
आम्ही. हा कळलं का? हे अनिकेत बघा, हे शिरवळचं आहे बरं का, मागच्या वेळा आलता शॉपला. सगळ्यांनी प्रार्थना करावं बिचाऱ्याचं प्रेम सक्सेसफुल होऊ दे आणि त्याच्या घरचे त्याच्या लग्नाला परमिशन देऊन दे. आपण स्वामींचरणी प्रार्थना करू. गे- गेला, गायब झाला अनिकेत. गौरी जाधव, श्री स्वामी समर्थ. तुला कसं माहित मी आज शिरवळला येणार आहे? हाय हाय, हे बघ, हाय हाय, इथं हाय. कर रे बाबा एकदाच लग्न, आम्हाला तर यायला भेटेल का हो नीलमताई?
हा हा.
आम्हाला जेवायला वगैरे यायला भेटेल. आम्ही तुला छान गिफ्ट वगैरे घेऊन येऊ, स्वामींना पण घेऊन येऊ तुझ्या लग्नात. लवकर तारीख फिक्स कर आणि लवकर कर. अनिकेत मला कळ कळत, मला कळतं सगळं. तू काय अंतर्यामी आहेस का तुला कळाय? लक्ष्मी कुंचन मिळेल का पितळेमध्ये आहे का? हो आहे ना, मिळेल ना सीमाताई. स्वामी सांगतात. बापरे, आता सगळ्यांनी बघा ह्यांच्याकडे जा, ह्या अनिकेतकडे जा, स्वामी अनिकेतशी बोलतायत. तीस मे फ्रायडेला ताई तशी तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन या. मी कधी असते कधी नसते, पण पूजासाठी तुम्ही नक्की घ्या. हो, नजर लॉकेट सुद्धा मिळेल. तर बघा आपल्याकडली बघा बरोबर सात तास चालणारी सोळा इंचाची agarbatti आहे. आता ही का बनवून घेतली तर बघा बऱ्याचशा ज्या ताई आहेत त्या अक्कलकोटला जातात स्वामींच्या दर्शनाला, किंवा भरपूरशा ताई तुळजापूरला जातात, कोल्हापूर लक्ष्मी मातेला जातात. सहा तास चालणारी agarbatti आहे आपल्याकडली, बरोबर सहा तास चालते. सहा तास चालणारी ही agarbatti आहे बरं का. तुम्ही जसं की लक्ष्मीला कोल्हापूरच्या गेला, तुळजापूरला गेला, अक्कलकोटला, म्हणजे ज्या देवस्थानाला जाल तिथे बघा बरोबर सहा तास चालणारी agarbatti जर तुम्ही दिली तर तिथले पुजारी बघा लावतात बरं का. आणि सहा तास आपल्या अगरबत्तीचा सुगंध पूर्ण दरबारामध्ये दरवळतो. त्यामुळे तुमचा कोणाचा असा योग येत असेल, कुठल्या देवस्थानाला जायचं असेल तर नक्कीच सहा तास चालणारी agarbatti घ्या. कारण बघा आपण साड्या वगैरे खूप काही गोष्टी देतो, पण त्या गोष्टी बघा आपल्या घातल्या जातात की नाही हा पण एक प्रश्न असतो. agarbatti बघा एवढी मोठी आली आणि सहा तास चालते म्हणजे की agarbatti तिथले सगळ्याकडचे पुजारी हे लावतात, जसं की ज्योतिबा असेल, तुळजापूर, कोल्हापूर, सगळीकडे agarbatti लावली जाते. agarbatti तेल दिव्यामध्ये घातलं जातं. मी पहिल्यांदा लाईव्ह बघत आहे. शुभांगी ताई welcome, धन्यवाद तुमचं आमच्या चॅनलवरती आणि स्वागत आहे. लाईक हार्ट दिसत नाहीये. श्री स्वामी समर्थ ताई, मला धन लक्ष्मी माता फोटो पाहिजे. शीतलताई तुम्ही पूजा करून द्यावी, एक गुलाब अत्तर पण पाहिजे. नक्की उज्ज्वला ताई बुकिंग करा. सुंदर अशी बघा आपल्याकडली सोळा इंचाची agarbatti अवेलेबल आहे.
सुंदर आणि छान क्वालिटी बघा आपल्याकडली सोळा इंचाची agarbatti, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे.
आणखीन काय
नजर लॉकेट पण मिळेल, व्हॉट्सअपला मेसेज करा. सुंदर अशी बघा आपल्याकडली agarbatti अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. सोळा इंच आणि बरोबर सहा तास चालते बरं का. तुमच्या घरात बघा निगेटिव्हिटी असेल किंवा तुम्ही नामजप करत असाल किंवा अगदी निगेटिव्हिटी दूर नसेल तुमच्या दरवाजामध्ये सुद्धा लावू शकता बरं का. सहा तास चालणारी agarbatti सकाळी सात वाजता लावली, सात आठ नऊ दहा अकरा बारा, बरोबर बारा वाजता चा-, बारा पर्यंत चालते. म्हणजे आपल्या घरामध्ये कसलीच निगेटिव्हिटी नावाला सुद्धा राहणार नाही. म्हणजे जेवढी agarbatti चालू तेवढं देवांचं आपल्या घरामध्ये स्थान तयार होतं. बघा आपण agarbatti देवा का लावतो, कारण आपली, अ, सेवा जी आहे ते देवी देव देवतांनी स्वीकारावी म्हणून आपण आपल्या घरामध्ये agarbatti नेहमीच लावत असतो. तर आपल्याकडे बघा सहा ते सात तास चालणारी agarbatti अवेलेबल आहे आणि, अ, सोळा इंच आहे, सगळ्यात मोठी आहे बघा. ह्याला कुरिअर चार्ज वेगळा आहे. एवढी मोठी सोळा इंचाची agarbatti खास बनवून घेतली आहे सर्वांच्या रिक्वायरमेंटनुसार. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे लवकरात लवकर. पाच पाच काड्या आहेत त्याच्यामध्ये, पाच अगरबत्त्या आहेत आणि सिंगल स्टिक लावायचे, दोन लावायचे नाही कारण ती एवढी मोठी आणि जड आहे. बरोबर सात तास चालते. सोळा इंचाची agarbatti, ह्याचं कुरिअर चार्ज वेगळा असेल, हा रेग्युलर कुरिअरमध्ये येणार नाही कारण ह्याची हाईट वेगळी आहे आणि ह्याचं कुरिअर वेगळं बनेल. ए! काय केलं हिने?
अडकवलं.
हं?
सारिकानेच पाय पाय.
सारिका कसं का असं काम करती?
त्यात अडकलं
कशात अडकलं?
वायरमध्ये.
इकडे गेली लमताय जर. हा राहू दे राहू दे. कुठं लावलंयस तू?
ते मध्ये तिकडं
कुठं?
मी तर म्हटलं होतं इथेच ठेव आणि हे दोन्ही टी प्लग त्याच्यावर लाव.
हा चाललं असते की तसं सारिका.
नाही लागेल तर स्पार्क होतो. नाही ताई, स्पार्क होतो.
हा हा का?
त्यांचं चालू आहे ना,
धरायला पाहिजे काही ते.
बर
तो पडतो.
म्हणून मी तिकडं लावलं.
पण बघ ना खाली बघ नीट.
हे स्टेबल नाही, हेच पड हेच हलतंय.
त्याला काय करावं?
तुझं घर कुठे आहे? ऍड्रेस ओंकारला शेअर कर. ऍड्रेस शेअर कर ओंकारला. आम्ही थोडंसं लेट निघणार आहे कारण कसं आहे शॉप बंद करू शकत नाही.
सोडा.
ताई मी पैसे पाठवले आहेत. ओके उज्ज्वला ताई, दमयंती ताई, श्री स्वामी समर्थ.
ताई, इथे
ओके चालेल. हा
राहू दे ना, सोडा ना.
पडतो.
तर बघा आपल्याकडे बघा बरोबर सहा तास चालते, बरोबर सहा तास चालणारी agarbatti सहा तास चालते आणि सोळा इंचाची आहे. आपलं शॉप चिंचवडमध्ये आहे. व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला आमची टीम लोकेशन शेअर करेल. सुंदर अशी बघा ही agarbatti आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करा. मला सेवा घ्यायची इच्छा आहे पण माझी आर्थिक परिस्थिती आता नाहीये. सेवा केल्यानंतरच त्या आर्थिक परिस्थिती सुधारते, कारण कसं आहे सेवेमधूनच आपली परिस्थिती सुधारते. स्वामी आसन आहे का? आपल्याकडे कमळाचं आसन अवेलेबल आहे, कमळ आसन अवेलेबल आहे. स्वामींना आसन मिळेल. लाल कलरचे आसन. उद्या आम्ही अक्कलकोटला जाणार आहे. अरे वा जयश्री ताई, स्वामींना नमस्कार सांगा. प्रत्येक पौर्णिमेला मी जाते अक्कलकोटला, स्वामींचं दर्शन खूपच छान होतं बरं का.
तर बघा आपल्याकडली सुंदर अशी बघा सोळा इंचाची agarbatti अवेलेबल आहे. सोळा इंच म्हणजे बरोबर सात तास चालते. अक्कलकोटला, तुळजापूरला, कोल्हापूरला, ज्योतिबाला, जे तुमचं
गोल कमळाचं आसन आहे त्याचं.
सगळे आसन दाखव.
कुलदैवत किंवा ज्या देवस्थानाला चाललाय त्या देवस्थानामध्ये ही agarbatti तुम्ही घेऊन जाऊ शकता.
हे नाही आसन, कोणतं आसन दाखव?
सायंकाळी किंवा संध्याकाळी चालते ताई.
हॅलो.
ते गोल कमळ.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
लाईक, हार्ट, कमेंट करत राहा. कोणाकोणाला ही agarbatti घ्यायची आहे अशा ताई मेसेज करा. तीनशे वीस रुपये किंमत आहे आणि ह्याचं कुरिअर वेगळं होईल, तुमच्या इतर प्रोडक्ट सोबत ही येणार नाही. कारण कसं आहे, ह्याची हाईट बघा सोळा इंचाची, ह्याचा बॉक्स वेगळ्या प्रकारचा तयार करून तुम्हाला ही agarbatti मिळेल. आणि ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा किंवा आमच्या शॉपला येणार आहात, व्हिजिट करताय तर ही agarbatti न चुकता तुम्ही घ्या.
मेसेज करा ताई व्हॉट्सअपला, तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. तर अजून एकदा करा,
अगरबत्तीची क्वालिटी एक नंबर आहे बरं का.
कारण मेसेज खूप असतात ना.
सर्वांच्या रिक्वायरमेंटनुसार आपण बनवून घेतले तर माझ्या agarbatti सुद्धा कॉपी होईलच काही दिवसात. कॉपी करणाऱ्यांना सावध राहा, कारण बघा निगेटिव्ह लोक कमेंट करणारे कॉपी करणारे असतात. तर बघा ही अगरबत्तीची लवकरच कॉपी मार्केटमध्ये होईल, हे तुम्ही सुद्धा जवळून बघा. आता पार्सल याची वाट बघते, मिळेल ताई, काळजी करू नका, मिळून जाईल. सुंदर अशी बघा agarbatti. कारण एखादं नवीन प्रोडक्ट मी बनवलं किंवा लॉन्च केलं की कॉपी करणाऱ्यांची गर्दी होते ती प्रोडक्ट विकण्यासाठी, पण स्वतःच असं काही ते लॉन्च करत नाहीत. हॅशटॅग swamimurtiart. अरे वा, मयुरीताईंनी खूप छान कमेंट केली. मयुरीताई मनापासून आभार, धन्यवाद. संदीप सोनवणे दादा, श्री स्वामी समर्थ ताई ज्या कोणी असाल तर बघा सुंदर अशी बघा सोळा इंचाची जवळपास सहा तास चालणारी agarbatti अवेलेबल आहे.
बघितले ना मध्ये.
दर पौर्णिमेला अक्कलकोटला गेल्यावर काय होते, काय होते म्हणजे एक इच्छा असते स्वामींना भेटण्याची, स्वामींच्या दर्शनाला जाण्याची, आणि पौर्णिमा केलेली चांगली असते. सुंदर अशी बघा आपल्याकडली ही सोळा इंचाची agarbatti अवेलेबल आहे. पाऊस चालू आहे
मग
मग सहा तास बरोबर चालते. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे.
धर.
आता कमळाचे आसन भरपूर ताईंनी बुकिंग केले बरं का. कमळ आसन भरपूर ताईंनी जवळपास आमच्याकडले स्टॉक आउट झाले परवाच्या लाईव्ह मध्ये. का ग सगळे संपले, नवीन बनवायची तयारी चालू आहे. बघा कमळ आसन सुंदर असं एका एका ताईंनी चार चार कमळाचे आसन घेतलेले आहेत. हे बघा सुंदर असं कमळ आसनामध्ये पिंक कलर मिळेल. जया ताई तुम्हाला जय काही आयडिया आहे तुमची, तुम्हाला कुरिअर मिळून जाईल.
चालू नाही, आपले पण दाखवा. आपले पण दाखवा.
पाऊस चालू आहे त्यामुळे बघा कुरिअरला लेट होत असेल, पण तुम्हाला नक्की मिळेल. एकदा व्हॉट्सअप मेसेज करा. काल मी तुमच्या शॉपमध्ये आले होते, खूप छान वाटले. धन्यवाद ताई, मनापासून आभार. तर बघा काल आपल्या ताई शॉपला आल्या होत्या, त्यांच्या मिस्टराच्या बिझनेससाठी त्यांनी पॅराट स्टोन घेतला, झोबो कॉइन, रोज कॉइन, कुंचन सेवा, ब्रेसलेट. तर ताई कालच माझ्या शॉपला आल्या होत्या. तर ताई मनापासून धन्यवाद. सारिका कशी आहेस ताई? बऱ्याच बऱ्याच दिवसांनी तुझा लाईव्ह बघते, मला टाइमच भेटत नाही. मी जॉबला जाते तर लाईव्ह बघते, तुझं माझं बघते मेसेज. ओके सारिका ताई धन्यवाद.
वहिनी काका.
सेवा सिद्ध करूनच मिळते ताई, एवढ्या लोकांना अनुभव काय येतात, कारण सेवा ही तुम्हाला पूजाविधी करून मिळते. माझ्या भावाच्या पण बिझनेससाठी घ्यायचं आहे, लवकर शॉपला व्हिजिट कराय. बघा सुंदर असं बघा हे कमळाचं आसन आपल्याला अवेलेबल आहे, पिंक कलर.
फिरायचं का गं?
काय तारीख?
पंचवीस तारखेला काय ऑर्डर केलं अनिकेत, काय ऑर्डर केलं सांग.
करायचं का एक एक काढायचं.
ताई मला धनलक्ष्मी कुंचन घ्यायचं आहे, पेमेंट ऑनलाईन करायचं आहे, तुमच्या शॉपला यायचं आहे. नक्की या ताई. तर बघा सुंदर असं बघा पिंक कलर मध्ये कमळ आसन, पिंक कलर कमळ आसन, केशरी कलर सुंदर असं कमळ आसन, केशरी कलर सुंदर कमळ आसन, लाल कलरचं कमळ आसन.
एक एक काढायची
हे बघा लाल कलरचं कमळ आसन, त्याच्यामध्ये सुंदर असं बघा येलो कलर. तर बघा कमळाचे आसन एकूण एवढे आहेत. हे बघा एकूण एवढे कमळाचे आसन आपल्याकडे अवेलेबल आहेत. जे कमळाचं आसन हवं आहे लवकरात लवकर मेसेज करून बुकिंग करायचं आहे. सुंदर असं बघा कमळाचं आसन आपल्याला अवेलेबल आहे, सुंदर आणि छान क्वालिटीचं. तर लवकरात लवकर जे हवं त्यासाठी बुकिंग करायचं आहे. क्वालिटी उत्तम आहे. कमळाचं आसन जे जे हवं त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करून बुकिंग करायचं आहे. कमळ आसनावर काय ठेवावे ताई? कमळ आसनावरती ताई तुम्ही कलश ठेवू शकता तुमच्या देवघरातला, स्वामींची छोटी मूर्ती ठेवू शकता, लक्ष्मीची मूर्ती ठेवू शकता किंवा तुम्ही कुंचन सेवा सुद्धा हे कमळावरती करू शकता. तर सुंदर बघा हे कमळाचं आसन आहे येलो कलर मध्ये. भरपूर ताईंचे चार चार बुकिंग आहेत.
आहे आहे.
तर तुम्हाला जो कलर हवा अगदी सिंगल कलर सुद्धा मिळून जाईल येलो कलर. आणि कोणता कलर आवडतोय कमेंट लाईक हार्ट चालू ठेवा. कमेंट लाईक हार्ट थांबल्या नाही पाहिजे. ज्या ताई लाईव्ह बघताय कमेंट हार्ट लाईक अजिबात थांबल्या नाही पाहिजे. सुंदर असं कमळ आसन हे बघा, सुंदर असं रेड कलरचं कमळ आसन, रेड कलर कमळ आसन, सुंदर असं केशरी कलर, सुंदर केशरी कलर, सुंदर असं बघा पिंक कलरचं कमळ आसन. जे हवं त्यासाठी मेसेज करायचं आहे. हो का, खूप छान ताई, मी पण घेईल. नक्की ताई घ्या, नक्की ताई. माझं खूपच महत्वाचा पेपर आहे, स्वामींकडे आशीर्वाद मागा प्लीज. प्रत्येकाने स्वामींची पेपरच्या आधी अभिषेक आणि नामजप करून जायचा. स्वामी जसं मला प्रसन्न आहेत, मला आशीर्वाद देतात, तसं तुम्हालाही देतात ना. तुम्ही सकाळी कोणतंही चांगलं काम करायचं चालला असाल तर सकाळी लवकर उठून स्वामींचा अभिषेक करायचा, स्वामींचं नामस्मरण करायचं, स्वामींना एखादा गोड नैवेद्य दाखवायचा आणि स्वामी माझ्यासोबत चला असं बोलायचं ना आपल्या शुभ कार्यासाठी घरातून बाहेर पडायचं. का नाही स्वामी तुमचं ऐकणार? चिंचवड
आहे बाळा हे.
खूप दिवसांनी लाईव्ह ताई, रोजच लाईव्ह असतो आशा ताई, तुम्हीच आज बघताय, रोजचा लाईव्ह असतो, काल फक्त नव्हता.
मस्त काय?
बाप्पा सर्वस्व.
आता बघा, खूप सुंदर कमळ आहे. मंगलताई धन्यवाद. हिलिंग ब्रासलेटची माहिती रोजच्याच लाईव्हमध्ये मी सांगत असते. प्रत्येक लाईव्ह तुम्ही बघत जा, व्हिडिओ बघत जा, कमेंट करत जा.